मराठी कथा तू भेटाशी नव्याने भाग एक. माझी एम. एस. ची परीक्षा माझी एम. एस. ची परीक्षा संपली. आज शेवटचा पेपर झाला होता. त्यामुळे आज डोक्यावरचे अभ्यासाचे ओझे कमी झाले होते. अगदी मस्त प्रफुल्लित वाटत होते. अगदी मस्त प्रफुल्लित वाटत होते. जवळजवळ दोन महिने नुसता अभ्यास एके अभ्यास चालला होता. स्टडीरूम हेच जणू विश्व झाले होते. इतर गोष्टींकडे लक्ष द्यायला वेळच नव्हता. परीक्षा संपली की प्रथम स्वयंपाक करायला शिकायचा. परीक्षा संपली की प्रथम स्वयंपाक करायला शिकायचा. तसेच आईला वाटते म्हणून विणकाम, भरतकाम इत्यादी शिकावे, असा एक मी मनात ढोबळ आराखडा आखत बसले होते. असा एक मी मनात ढोबळ आराखडा आखत बसले होते. इतक्यात आईने गरमागरम चहा आणला. चहाचा कप हातात घेऊन मी गच्चीवर गेले. चहा पितानाच टेबलवरचे मॅगझिन चाळत बसले. चहा पिताना टेबलवरचे मॅगझिन चाळत बसले. वातावरणात मस्त धुंदी होती. दूरवर पक्ष्यांचे थवे आपल्या घरट्यांकडे जाताना दिसत होते. सूर्यराज लाल-जांभळ्या रंगात पश्चिमेकडे मिरत होता. कुंडीतल्या गुलाबकावलीकडे माझी नजर गेली अन ती गोजरी फुले खुदकन हसली. कितीतरी दिवस मी त्यांना पाहिलंच नव्हतं. बिचारी माझी आतुरतेने वाट पाहत असावी. पटकन उठून कुंडीपाशी गेले आणि हळुवारपणे फुलांवर ओठ टेकवले. त्याच क्षणी रस्त्याकडे लक्ष गेले. रस्त्यावर तुरळक वर्दळ होती. त्या अनोळखी माणसात ओळखीचा आभास झाला. माझे डोळे ताठारले. पुन्हा एकदा खात्री केली. होय, तीच ती. मनाची खात्री झाली. आता मी धावतच रस्त्याच्या दिशेने सुटले. स्कूटर थांबवून कोणाशीतरी ती बोलत होती. मी बाहेर येईपर्यंत ती बरीच पुढे गेली होती. रिक्षाने जाऊ का? रिक्षाने जाऊ का? रिक्षा? मॅडम, कहाँ जाना है? सीधा चलो. किसी का पीछा करना है? भैया, तेज से चलाओ ना. थोडा और तेज से. माझी सारखी भुणभुण चालू होती. तसाच तो गुस्स्यातच बोलला. मॅडम, और कितना तेज चलाऊँ? मॅडम, और कितना तेज चलाऊँ? ॲक्सिडेंट करवाना चाहती है क्या?
पण मला त्याच्या बोलण्याची पर्वाच नव्हती. आत्ताच तर दिसली. एवढ्या लवकर गेली कुठे? तीच होती का ती? होय. होय, नक्कीच तीच ती. माझ्या मनाने कैल कौ कौल दिला. रुको रुको. भुरभुर आवाज करत रिक्षा तिच्या बाजूला जाऊन थांबली. तशी ती बाई दचकून जोरात चालू लागली. ताई. मी मोठ्याने हाक दिली. तसेच तिने मागे वळून पाहिलं. आपण मला विचारलंत का? सॉरी, पण तुम्ही मला माझ्या ताईंसारख्या दिसलात. सॉरी पण मी सॉरी पण तुम्ही मला माझ्या ताईंसारख्या दिसलात म्हणून हाक मारली. सॉरी. काही नाही. या आपण. आपण ती कोणीतरी अनोखी बाई आहे हे पाहून माझी खूपच निराशा झाली. पुन्हा हताशपणे माघारी फिरले. गच्चीवर जाऊन पुन्हा त्याच खुर्चीवर विसावले. काही वेळापूर्वी हवेहवेसे वाटणारे वातावरण आता नकोसे वाटू लागले. पुन्हा एकदा विचारचक्र सुरू झाले. कालचक्राने चक्राचे वर्तुळ दिवस, महिने, वर्ष करीत अखंडपणे चालू असते. आपल्याही सुखदुःखाचे असेच असते. कालचक्राप्रमाणे ती भेटत राहतात. हा पाठशिवणीचा खेळ असाच असतो. कोणाला तरी सुखाची आशा देतो तर कोणी दुःखाचे राज्य घेऊन बसतो. आणि हे सगळे करतो तो परमेश्वर. हे सगळे करतो तो परमेश्वर. त्याच्यावर श्रद्धा जितकी जास्त तितकाच हा खेळ चांगला रंगतो. मग त्या दुःखाच्या राज्यातही सुखाची आशा माणसाला खेळण्याची ताकद देते. या सगळ्याचा तिने कधी विचार केला असेल का? या सगळ्याचा तिने कधी विचार केला असेल का? या जगात परमेश्वर वगैरे कोणी नाही. आणि तो जर असेल तर नक्कीच आंधळा किंवा बहिरा असावा. एका छळतो तो अस का छळतो तो असा मला? डोळ्यातील आसू लपवत ती बोलली होती. तिचे आणि माझे नेमके नाते कोणते हे सांगणे अशक्यच. आमचे नाते मायेचे होते. नाती काय फक्त रक्ताचीच असावी लागतात? माणुसकीचीही नाती किती लागेबांधे निर्माण निर्माण करतात. माणुसकीची नाती किती लागेबांधे निर्माण करतात. असेच होते आमचे नाते. कोणाला न उमगणारे, पण मायेने भरलेले. काही वर्षांपूर्वीची गोष्ट. तेव्हा आम्ही आमच्या गावी म्हणजे सोनगावला राहत होतो.
कारण माझे बाबा शिक्षक होते आणि बाबांची बदली त्याच गावातील स्कूलमध्ये झाली होती. बाबांची बदली त्याच गावा गावातील स्कूलमध्ये झाली होती. अनायासे आम्हाला स्वतःच्या घरात आमच्या जॉईंट फॅमिलीमध्ये राहायला मिळत असल्याने दिवस मजेत जात होते. या गावाचे वैशिष्ट्य म्हणजे महादेवाचे मंदिर. या गावाचे वैशिष्ट्य म्हणजे महादेवाचे मंदिर. गावापासून देऊळ लांब नाही, पण उंच घाटमाथ्यावर बांधलेलं आहे. घाटाला बगल देऊन वाहणारी नदी आणि पैलतीरी पैलतीरावर घनदाट जंगल, तसेच किनाऱ्यावर केवड्याचे आणि वेळूचे दाट बन आहे. अगदी विलोभनी विलोभनीय देखावा निसर्गाचा वरहस्त आहे या गावावर. कमनीय विलास. संध्याकाळचा तासनतास बसून निसर्गाचे मधुर संगीत ऐकण्यात खूप मजा वाटे. मला तर तो छंद जडला होता. त्या दिवशी सोमवार होता. त्या दिवशी सोमवार होता. सकाळचे नऊ वाजले होते. देवळात घंटानाद चालू होता. मलाही महादेव देवाच्या देवळात जायचे होते. मी पूजापात्र व फुलांची भरलेली भरडी परडी घेऊन घ घाटाच्या पायऱ्या चढत होती. फुलांनी भरलेली परडी घेऊन घाट घाटाच्या पायऱ्या चढत होती, तेव्हाच मला समोरच्या कठड्यावर एक जोडपं बसलेलं दिसलं. त्यातील पुरुषाच्या हाताला जबर जखम झालेली दिसली आणि ती बाई आपल्या रुमालाने त्याच्या हातावर पट्टी बांधत होती. तो एकसारखा कण्हत होता. मॅडम, प्लीज मला थोडे पाणी मिळेल का? ती व्याकुळतेने मला म्हणाली. ओ नक्कीच हो नक्कीच मिळेल. ती व्याकुळतेने मला म्हणाली, हो नक्कीच मिळेल. यांना खूपच लागलंय. तुम्ही थांबा इथे, मी लगेच पाणी आणून देते. मी लगबगीने देवळामागच्या तळ्यातील पाणी त्यांना आणून दिले. तिने पहिल्यांदा त्याला पाणी पाजले. मग तहान तहा तहानने व्याकुळ झालेली ती स्वतः घटाघट पाया पाणी प्यायली. ते पिताना तिच्या अंगावर सांडत होते याची जाणीव तिला नव्हती. आता तिला थोडंसं सावध सावध वाटलं तशी ती म्हणाली, thank you madam. आणखी एक विचारू का? विचारा की. मी, गावात एखादी भाड्याने खोली मिळेल का?
किलकिल्या डोळ्यांनी पाहत अपेक्षेने तिने मला विचारलं. तसं काही निश्चित सांगता येणार नाही, पण चौकशी करावी लागेल. पण तुम्ही कुठून आला आहात व यांना हा अपघात कसा काय झाला? यांचा हा अपघात कसा काय झाला? माझे प्रश्न चालूच होते, पण व्याकुळ होऊन ती मला पुन्हा म्हणाली, आम्हाला कुठेतरी राहायची सोय सांगा. आम्हाला कुठेतरी राहायची सोय सांगा ना प्लीज. तिच्या त्या प्लीजमध्ये आर्तता होती. मला तिची खूपच दया आली. ताई, तुम्ही थोडावेळ त्या झाडाखाली बसा. मी देवळात जाते व तुमच्या मदतीसाठी कोणालातरी विचारणा करते. कारण तुमच्या मिस्टरांना खूप त्रास होत आहे. त्यांना लवकरात लवकर डॉक्टरांकडे नेले पाहिजे. असे सांगून घाईनेच मी देवळात प्रवेश केला. पिंडीवर डोकं ठेवलं आणि मनातलं देवाला सांगितलं, देवा, त्या अनो अनोळखी माणसांना मार्ग मिळू दे. देवाचा प्रसाद घेऊन पुन्हा त्या दोघांजवळ आले. हा घ्या प्रसाद, तिच्या हातावर प्रसाद ठेवत मी म्हणाले. तिने तो प्रसाद अर्धाशा अर्धाशासारखाच तोंडात टाकला. नंतर त्या बा बाप्याला भरविला. पुन्हा एकदा ते पाणी प्यायले. आता त्या दोघांना बरं वाटत होतं. बरं, इथल्या सदानंदाला मी सांगितलेले आहे. तो आत्ताच बाजार लाईनला जाणार आहे. तेव्हा त्याच्याबरोबर तुम्ही प्राथमिक आरोग्य केंद्रातील डॉक्टरांकडे जा. म्हणजे तुम्हाला तेथे उपचार होतील. हा, आणि एक इथे वाहतुकीचे साधने जास्त प्रमाणात उपलब्ध नाही. त्यामुळे सदाबरोबर सायकलनेच जा, तो नेईल तुम्हाला. इतक्यात सदा तिथे आलाच. इतक्या तुम्हाला तो नेईल तुम्हाला. इतक्यात सदा तिथे आलाच आणि रोजच्याप्रमाणे ही ही करत विचारलं, मंजिरीबाई, कोणाला इजा झाली हाय? ह्यांना व्हय? तुम्ही काळजी करू नका. माझ्या या सायकलनं मी तुम्हाला चटदिशी डॉक्टरांकडे नेतो. बोलल्याप्रमाणे सदाने सायकलच्या मागे बसवून त्यांना हॉस्पिटलमध्ये नेले. नाहीतर सोनगावचे लोक एकमेकांना मदत करण्यास पुढे असतात. आपल्या जीवाची पर्वा न करता अडलेल्या अडलेल्यांना मदत करणे हाच त्यांचा धर्म. आता तिचे डोळे पाण्याने भरले. कासावीस होत ती बाई म्हणाली, मी कविता आणि हे माझे पती श्रीकांत गवाणेकर. मी एका कंपनीत नोकरी करते आणि श्रीकांत इंजिनियर आहेत. आमच्या दोघांचे आमच्या दोघांचे कालच लग्न झाले आहे. असे म्हणून ती ओक्साबोक्शी रडू लागली. तिला मी कसेबसे सावरले. चला, आपण हॉस्पिटलमध्ये जाऊया. मी येते तुमच्याबरोबर.
असं मी बोलताच तिचा चेहरा खुलला. आम्ही पायीच चालू लागलो. ती पुढे बोलू लागली, माझं हे दुसरं लग्न. पहिला नवरा अपघाती वारला. आणि श्रीकांतनी आपल्या पत्नीला घटस्फोट दिला. त्याहीपेक्षा असे म्हणेन घटस्फोट प्रोसेस चालू आहे. काल आमचं लग्न अंबाबाईच्या देवळात झालं. त्यानंतर आम्ही श्रीकांतच्या घरी गेलो. श्रीकांतने दरवाजाचे लॉक ओपन केले आणि आम्ही घरात प्रवेश केला. आम्ही घरात प्रवेश केला. आजूबाजूला अगोदरच दबा धरून बसलेली चार पाच आडदांड माणसे आठ दहा माणसे काठ्या कोयते घेऊन दरवाजात उभी होती. एकाने तर जोरात एक दांडा श्रीकांतच्या डोक्यात घातला. लगेच दुसरा, तिसरा पुढे सरसावले. काय करावे हेच कळत नव्हते. पण तशाही अवस्थेत श्रीने ढकलत एकाला बाहेर काढलं. अंधारामुळे दुसरा माणूस बाहेर खेचला गेला. त्या संधीचा फायदा घेऊन श्रीने दरवाजा आतून बंद केला. मी खूप घाबरले होते. दरवाजा बाहेरून मोठमोठ्याने ठोकवला जात होता. ती माणसं आम्हाला ठार मारण्याची धमकी देत होती. ती माणसे आम्हाला ठार मारण्याची धमकी देत होती. अश्लील शिव्यांचा मारा चालू होता. जीव मुठीत घेऊन मी व श्री बाथरूममध्ये जाऊन बसलो. मला हे सगळेच नवीन होते. काहीच कल्पना येत नव्हती. ते लोक दरवाजा तोडण्याचा प्रयत्न करत होते. ते लोक दरवाजा तोडण्याचा प्रयत्न करत होते. आम्ही त्याचवेळी खोलीतून बाहेर पडण्याचा मार्ग शोधत होतो. उंबरठ्यावरचे माप ओलांडून नवरी घरात प्रवेश करते. उंबरठ्यावरचं माप ओलांडून नवरी घरात प्रवेश करते. तोच उंबरठा सोडून जीव वाचवण्यासाठी पळून दूर जायचे होते. कसलाही आवाज न करता श्रीकांतने बाथ बाथस्टूल व बकेटचा आधार घेत बाथरूमच्या भिंतीवरून चढून मागच्या बाजूच्या छपराची चार कौले काढली. नंतर भिंतीवर चढून मागच्या बाजूला असलेल्या झाडाच्या फांदीला पकडून कसेबसे आम्ही बाहेर पडलो. श्रीकांतच्या हातावर, मानेवर रक्ताचे ओघळ वाहत होते. हाताला जखम झाली होती. आवाज न करता लपत लपतछपत पळत सुटलो. पुन्हा मागे वळून पाहण्याचा धीर होत नव्हता. त्यांच्या बोलण्याचा आवाज मात्र येत होता. एका मोठ्या खडकाच्या मागे जाऊन बसलो.
एका मोठ्या खडकाच्या मागे जाऊन बसलो तर परत त्याच्या आकृत्या मागावर असलेल्या दिसल्या. माझ्या पायात आता चालण्याचेही त्राण उरले नव्हते. समोर काळोखाचे साम्राज्य पसरले होते आणि आमच्या डोळ्यांसमोर काजवे चमकत होते. पुन्हा तिकडून पळण्याचा प्रयत्न केला असतानाच पुन्हा तिकडून पळण्याचा प्रयत्न केला असतानाच श्रीकांतचा पाय खडकाला अडकला व तो सरळ चार पाच फूट खोल खड्ड्यात कोसळला. आता माझ्या छातीचा ठोका चुकला होता. मागून त्या मारेकऱ्यांचा आवाज येत होता. म्हणजे ते अजूनही आमचा पाठलाग करीत होते. म्हणजे ते अजूनही आमचा पाठलाग करत होते. आता मी क्षणाचाही विचार न करता श्री कोसळला त्या खड्ड्यात अक्षरशः उडी घेतली. सुदैवाने मला कोणतीही इजा झाली नाही. श्रीकांत निपचित पडला होता. आता मरण समोर दिसू लागले. त्याही अवस्थेत मी देवाला धावा करीत होते. त्याही अवस्थेत मी देवाला धावा करीत होते आणि माझ्या लक्षात आले की मी जिथे पडला श्री जिथे पडला होता त्या खडकाच्या खाली खोलवर कपारीत वन्य प्राण्यांची खड्डा केला आहे. वन्य प्राण्यांनी खड्डा केला आहे. मी श्रीकांतला उठवण्याचा प्रयत्न केला, पण त्यांना उठताच येत नव्हते. मग मी त्यांना ओढतच त्या कपारीत नेले. कसेबसे त्या खड्ड्यात जाऊन आम्ही बसलो. आजूबाजूलाच असलेले झुडुप झुडुपामुळे आम्ही दोघेही कुणालाच दिसलो नाही. पंधरा मिनिटांनी त्यातला बाब्या नावाचा माणूस झुडुपापर्यंत येऊन पोचला. तो काही वेळ तिथेच उभा होता. तोपर्यंत श्वास रोखून मी झुडुपातून त्यांच्याकडे पाहत होते. तोपर्यंत श्वास रोखून मी झुडपातून त्यांच्याकडे पाहत होते. आजूबाजूला सगळीकडे त्याने नजर टाकली, पण त्याला काहीच दिसले नाही. तसा तो निघून गेला. आता आम्ही सुटकेचा निश्वास सोडला. त्यानंतर पहाटे तीन वाजेपर्यंत आम्ही तेथेच बसून राहिलो. श्रीकांतला फार दुखत होते. श्रीकांतला फार दुखत होते. त्याला वेदना होत होत्या. तो सारखा कण्हत होता. सहा वाजेपर्यंत आपल्याला पोलीस स्टेशन गाठायचे. सहा वाजेपर्यंत आपल्याला पोलीस स्टेशन गाठायचे असं मी विचार करत होते. श्रीला चालता येत नव्हते, पण कोणत्याही परिस्थितीत तिकडून निसटायचे होते आणि आम्ही वाट मिळेल तिकडे चालू लागलो.
रोडवर आल्यावर एखादे वाहन मिळेल या आशेने चालत राहिलो. पण ते मिळालेच नाही. अखेर येथे येऊन पोचलो. समोर शंकराचे मंदिर बघून धीर आला. आम्ही आणि तुम्ही भेटलात. बोलत असताना आम्ही हॉस्पिटलला कधी येऊन पोचलो कळालेच नाही. श्रीकांतला एका वेदनाशामक इंजेक्शन दिले. श्रीकांतला एक वेदनाशामक इंजेक्शन दिले होते. हाताला मलमपट्टी केली होती. आम्ही तेथे गेल्यावर त्यांना सलाईन लावण्यात आले. दोन दिवसांसाठी ॲडमिट करण्यास सांगितले. डोक्याला काही प्रमाणात मुक्का मार लागला लागला असल्याचे डॉक्टरांनी सांगितले. कविता सारखी विनंती करत होती. कविता सारखी विनंती करत होती, ताई, आम्हाला तू खूप मदत केलीस. हे उपकार मी कधीच विसरणार नाही. हे उपकार मी कधीच विसरणार नाही. आता मला आणखी एक मदत कर. आम्हाला भाड्याने रूम बघून दे. मी काहीच बोलत नाही हे बघून ती गयावया करू लागली. कुठेतरी भाड्याने जागा मिळाली म्हणजे टेन्शन नाही. ती स्वतःशी पुटपुटली. आता मला राहवलं नाही. मी नाईलाजास्तव तिला म्हणाले, बरं, दोन दिवस तुम्ही आमच्या घरी राहा. मी माझ्या बाबांना सांगते. पण त्यानंतर तुम्हाला दुसरीकडे व्यवस्था करावी लागेल. देव तुझं भलं करू दे. डोळ्यातील पाणी लपवत ती म्हणाली. डोळ्यातील पाणी लपवत ती म्हणाली. चला चला तर मग ठीक आहे. मी हसून म्हणाले.